बीडमधील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात dhananjay mundeंचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा वाल्मिक कराडच मास्टरमाइंड आहे. हा आरोप आम्ही नाही करत आहे, तर सीआयडीने दाखल केलेल्या आरोपपत्रात असं सांगण्यात आलं. सीआयडीच्या या आरोपपत्रानुसार santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला नंबर एकचा आरोपी म्हणून घोषित करण्यात आले. आता खुद्द सीआयडीनं वाल्मिकला दोषी ठरवल्यानं त्याचा पाय आणखीन खोलात गेला. ज्या प्रकारे santosh deshmukh यांची अमानुष पद्धतीनं हत्या करण्यात आली ते पाहता मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड हा दोषी ठरला तर त्याला नक्कीच फासावर लटकवलं जाऊ शकतं. पण सीआयडीनं नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांच्या आधारे वाल्मिक कराडला नंबर एकचा आरोपी म्हणून घोषित केलंय, सीआयडीच्या आरोपपत्रात नेमकं दडलंय तरी काय, त्याचा सगळा उलगडा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सर्वात आधी पाहूयात आरोपपत्रात नेमकं काय म्हटलंय ते. तर santosh deshmukh हत्या प्रकरणात पोलिसांनी एकूण चौदाशे पेक्षा जास्त पानांचं आरोपपत्र केजच्या न्यायालयात दाखल केलंय. पाच गोपनीय साक्षीदारांच्या जबाबानंतर पोलिसांनी पुरावे गोळा करत खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या याचा उल्लेख आरोपपत्रामध्ये केलाय. सीआयडीनं दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराड याचा प्रमुख आरोपी म्हणून उल्लेख आहे. त्यानंतर या आरोपपत्रात vishnu chate हा दुसऱ्या क्रमांकाचा आरोपी आहे. santosh deshmukh यांचा खून हा खंडणीतूनच झाला असल्याचं या आरोपपत्रात म्हणण्यात आलंय. तसेच आरोपींनी कशा प्रकारे कट रचून santosh deshmukh यांची हत्या केली याचा उलगडा सुद्धा या आरोपपत्रातून करण्यात आलाय. आरोपपत्रात उल्लेख केल्याप्रमाणे एकोणतीस नोव्हेंबर रोजी आरोपी sudarshan ghule याच्या फोनवरून वाल्मिक कराडनं खंडणी मागितली होती. त्यानंतर santosh deshmukh यांचा sudarshan ghule, प्रतीक घुले आणि सांगळे यांच्याशी वाद झाला होता. त्यानंतर सात डिसेंबरला sudarshan ghule आणि वाल्मिक कराडला फोन केला होता. जो तो उठेल आणि आपल्या आड येईल त्याला आपण सोडणार नाही असं वाल्मिक कराडनं sudarshan घुलेला सांगितलं. sudarshan ghule आणि कराड यांच्यातला हा संवाद झाल्यानंतर घुले यानं आवादा कंपनीत परत कॉल केला आणि धमकी दिली. त्यानंतर आठ डिसेंबरला vishnu chate, sudarshan ghule आणि एक गोपनीय साक्षीदार यांची नांदूर फाट्यावरील हॉटेल तिरंगा इथं भेट झाली. त्यावेळी vishnu चाटेनं sudarshan घुलेला वाल्मिक कराडचा निरोप दिला. santosh deshmukh आडवा आला तर कायमचा त्याला धडा शिकवा असा हा संदेश होता. आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर काय परिणाम होतो हा संदेश इतरांना द्या असंही त्यात सांगितलं होतं. नऊ डिसेंबरला दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांनी sudarshan ghule, krushna andhale, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम चाटे, सुधीर सांगळे यांनी santosh deshmukhांना उमरी टोलनाका इथं अडवलं आणि त्याचं अपहरण केलं. sudarshan ghule याच्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओतून त्यांना चिंचोली टाकळी या ठिकाणी घेऊन जात असताना मारहाण झाली. तीन तीस ते सहा तीस या तीन तासांमध्ये त्यांना अमानुष मारहाण करण्यात आली. ज्यावेळी sudarshan ghule हा मारहाण करत होता त्यावेळी जयराम चाटे यांना एक व्हिडिओ कॉल चालू होता. या व्हिडिओ कॉलची क्लिप आरोपी जयराम चाटे यानं एका व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर केली होती. हाच डिजिटल पुरावा सीआयडीनं महत्वाचा मानला.
याच डिजिटल पुराव्याची मदत घेऊन santosh deshmukh यांची हत्या करणारी एक टोळी होती असा निष्कर्ष सीआयडीनं काढला. आरोपपत्रात उल्लेख केल्याप्रमाणे वाल्मिक कराड हाच एक नंबरचा आरोपी आहे, तर vishnu chate दोन नंबर, sudarshan ghule तीन नंबर, प्रतीक घुले चार नंबर, सुधीर सांगळे पाच नंबर, महेश केदार सहा नंबर, जयराम चाटे सात नंबर आणि फरार krushna andhaleला आठ नंबरचा आरोपी करण्यात आलाय. आरोपींची क्रमवारी ही गुन्ह्यातील सहभागानुसार ठरवली गेली. खरं तर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर नव्वद दिवसात आरोपपत्र दाखल करण्याची मुभा तपास एजन्सीला असते. मात्र santosh deshmukh हत्या प्रकरणात फक्त ऐंशी दिवसात चार्जशीट दाखल झाली. या संपूर्ण प्रकरणात पहिल्यांदा दाखल झालेला खंडणीचा गुन्हा हा ॲट्रॉसिटीशी सुसंगत होता. ॲट्रॉसिटीचा मारहाणीशी आणि मारहाणीचा हत्येशी अशा गुन्ह्यांच्या साखळीचा मोठा उलगडा आरोपपत्रात झाला. हे तीन गुन्हे एकमेकांपासून वेगळे असल्यास तीन चार्जशीट दाखल झाले असत्या. ॲट्रॉसिटीचा मारहाणीशी, मारहाणीचा हत्येशी अशा गुन्ह्यांच्या साखळीचा मोठा उलगडा आरोपपत्रात झाला. हे तीन गुन्हे एकमेकांपासून वेगळे असल्यास तीन चार्जशीट दाखल झाले असत्या. मात्र सीआयडीनं या तीनही प्रकरणांचा एकत्रित उल्लेख केला. या आरोपपत्रामधून walmik karad हा santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचं यातून सिद्ध झालंय. त्यामुळे walmik karad भोवती आता कारवाईचा फास पूर्णतः आवळला गेलेला आहे. आता काहीही झालं तरी वाल्मिक कराडची सुटका होणं जवळपास अशक्य झालंय. walmik karad गोत्यात आला तर dhananjay munde याच्या मंत्रिपदावरती आभाळ येऊ शकतं. walmik karad याचा आका dhananjay munde हाच आहे असा आरोप विरोधक आजही करतायत. म्हणूनच की काय सीआयडीनं आरोपपत्र दाखल करून walmik कराडला नंबर एकचा आरोपी घोषित करताच सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा dhananjay mundeंना टार्गेट केलं. आज सिद्ध झालं आहे की हे तीन वेगवेगळी प्रकरणं कधीच नव्हती. पुरावे म्हणून जे काही देण्यात आलं होतं त्याचा क्रम पाहिला तर या लोकांनी मुद्दाम राजकीय दबाव होता म्हणून तीन वेगवेगळ्या केसेस केल्या होत्या. यामध्ये खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या हे गुन्हे वेगवेगळे होते. आता या तीनही केस एकत्र आल्यानं आता खात्री पटली आहे की यामध्ये मोठ्या प्रमाणावर राजकीय दबाव होता आणि तो dhananjay munde यांचा होता. walmik कराडला कुठेतरी वाचवायचं म्हणून dhananjay munde यांनी डोकं लावून हे वेगवेगळं करायला लावलं, हा माझा थेट आरोप असल्याचं म्हणत dhananjay munde यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी प्रतिक्रिया अंजली दमानिया यांनी दिली आहे. तसंच ही माणसं नाहीतच, ही तर क्रूर जमात आहे आणि यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी ही मागणी अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा उचलून धरली. बाकी तुम्हाला काय वाटतं, इतके सगळे पुरावे समोर आल्यानंतर walmik karad खरंच फासावर लटकेल का? santosh deshmukh यांच्या कुटुंबियांना आता तरी न्याय मिळेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय विषयक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.